आरामात डोळे बंद करा. आपण आनापानासती ध्यानमध्ये बसलेलो आहोत. श्वासावरती ध्यान केंद्रित ठेवावे. आपल्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासाकडे ध्यान लक्ष ठेवायचं. ब्रह्मर्षी पितामह पत्रीजी, महाअवतार बाबाजी, महाविष्णू, पार्वती माँ, सरस्वती माँ, महालक्ष्मी माँ, महादेव, ब्रह्मदेव यांच्या सर्वांच्या ऊर्जेने आज आपण ध्यान करणार आहोत. तसंच mineral kingdom, plant kingdom, animal kingdom, किती angels, guardian angels, archangels, universal masters, universal पिरमिड्सचे ऊर्जा संपूर्णपणे रिलॅक्स. कुठलाही विचार आले की विचार कट करावे आणि आपल्या श्वासावरतीच लक्ष द्यावे. संपूर्ण ऊर्जा तुमच्या ब्रह्मरंध्रद्वारा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश झालेली आहे. बहात्तर हजार नाडीमंडलांची शुद्धी होत आहे. सेवन्टी टू थाउजंड नाडीज. डोक्यापासून पायापर्यंत ऊर्जा येत आहे, जात आहे, ते अनुभव करा.
खिडक्या चेक करा उघड्या सगळ्या.
उघडच.